तर banjara vanjari एकच असल्याचं वक्तव्य dhananjay mundhe यांनी केलं होतं. dhananjay mundhe यांनी केलेल्या या विधानाचे पडसाद मोर्चामध्ये लगेचच दिसले. Banjara बांधवांनी dhananjay मुंडेंना शब्द मागे घ्या अशी विनंती केली आणि काही काळ गोंधळाचं वातावरणही निर्माण झालं होतं. दरम्यान dhananjay मुंडेंनी या विधानावरती स्पष्टीकरण दिले. कोणी काय विरोध करावा हे आमच्या हातात नाही असं मुंडे म्हणाले.
शेरो आभार बिया केरोज मग मान लीधो करण शेरो आभार તમારો आणि.
आज या Banjara समाजाला तेलंगणात एस टी आहे, राजस्थानात एस टी आहे. काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एस टीच आहे तिकडं. बंजारो बंजारो वेगळं का?
Banjara आणि vanjara ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या Banjara समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.